नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सर आपलं सर स्वागत करतो. आपण पाहता वांगी पीक आहे, बरोबर आहे. आपण वांगी पिकासाठी भरपूर व्हिडिओ पोस्ट केल्यापूर्वी पण आणि इथून पुढे करत राहा जोपर्यंत आपल्याला वांगी पीक आहे तोपर्यंत, बरोबर आहे. तर चला तर पाहूया मग आपण वांगी पिकासाठी फवारणी करतोय. सध्या काय झालं, सध्या वातावरण भरपूर म्हणजे समतोल बिघडलेला एकदम. आभाळ येते, अवकाळी पाऊस येतोय, टेम्परेचर जास्त आहे. त्यामुळे सगळ्यात मोठी समस्या आली मला ती म्हणजे आता फुलगळीची आणि माल कमी लागला पिकाला आपल्या, बरोबर आहे. तर तुम्ही एकंदरीत पाहू शकता प्लॉट आपला हिरवागार आहे, पण कसं झालं थोडं एक दोन दिवस दुर्लक्ष झाल्यामुळे प्लॉटचं पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे ते कळी कमी लागली. दुसरी गोष्ट उन्हाचं टेम्परेचर जास्त झाल्यामुळं सुद्धा कळी गळायला लागली. तर मग त्यासाठी काय केलं आपण, फवारणीमधून त्याला काय केलं आपण, फवारणी करायची आपल्याला त्याला. मग आपली फवारणी चालू, फवारणी झाली त्याला थोडीशी राहिली अजून, तर आपली थोड्या वेळात होऊन जाईल पूर्णपणे फवारणी. तर फवारणीतून काय केलं आपण, अमिनो ॲसिड आणि चिलमिक्स कॉम्बी दिले आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट. अमिनो ॲसिड जे आहे 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली आणि चिलमिक्स कॉम्बी 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम असं, आणि सोबत स्टिकर असं तिन्ही एकत्र कॉम्बिनेशन फवारणी करतोय आपण. आता फवारणी पण संध्याकाळी का करतो, कारण दिवसात फवारणी करू शकत नाही, कारण सकाळच्या वेळ नसतो जास्त आणि उन्हाची फवारणी करणं उपयोगच नाही. आणि ही जी फवारणी करतो हीच आपण सेम म्हणजे amino acid plus Chilmix combi जे मायक्रोन्यूट्रिएंट आपलं मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड 2 ते जे आहे ते आपण ड्रिपमधून पण सोडणार आहे, जेणेकरून पिकाचा वाढ विकास चांगला होईल, फुलगळ झाली ती कमी होऊन जाईल, नवीन माल सेटिंग होण्यास मदत, माल करण्यास मदत करेन आपल्याला. आणि अमिनो ॲसिड आपल्या झाडाचा वाढ विकास, फुटवा, काळोखी, वाढ विकास करण्यासाठी काम करतं चांगलं, मादी कळी काढण्यास काम करतं. आता मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये बोरॉन असल्यामुळे काय होतं, फळीची कळीची गळ होती ते होणार नाही आपल्याला, चांगलं सेटिंग होण्यास मदत होईल आपल्याला. आता आपण ह्याच्यानंतर पुढचा स्प्रे करणार आहे अजून एक त्यासाठी, कारण कसं एका स्प्रेवरती आपली फुलगळ काय थांबणार नाही लगेच लगेच. झाडाचा जे समतोल बिघडला अन्नद्रव्य तो जागा आणण्यासाठी आपल्याला एक दोन स्प्रे चांगले करावं लागेल आपल्याला. तर आपण पुढचा स्प्रे करण्याची पण तुम्हाला माहिती पुढे टाकणारच आहे. सोबतच त्यामध्ये आपण सध्या आता अमिनो ॲसिड आणि चिलमिक्स कॉम्बी किंवा आपल्याकडे जे पूर्वाचा अमिक्स गोल्ड आहे तर त्याची मी फवारणी करतोय. तर तुमच्याकडे कोणतं भेटतं मी सांगू शकत नाही आपल्याला. एकत्र मिश्रण करून फवारणी करा. एकंदरीत सगळ्या ऑल इन ऑल आपल्या पिकामध्ये चांगलं काम करेल आपल्याला ते. बाकी काय पिकामध्ये काय समस्या असल्या, काय माहिती मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.